सह्याद्री आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्वालामुखीतून निर्माण झालेला पर्वत आहे. अतिशय कठीण प्रस्तर इथे सापडतो. याची रचना फार भक्कम आहे असं आपण म्हणूया. आणि म्हणून तू बघशील तेवढे सगळे किल्ले आणि लेणी इतकी वर्ष, हजारो वर्ष टिकलेले आहेत आपल्याकडे. ह्याच्या उलट हिमालयाला आपण घडीचा पर्वत म्हणूया. दोन भूखंड एकमेकांना चेपत मधले प्रस्तर भाग वर येऊन किंवा भूभाग वर येऊन हा हिमालय तयार झाला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी भक्कम तर अनेक ठिकाणी अतिशय ठिसूळ अशा पद्धतीची त्याची रचना आहे. त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, हिमालय अजूनही वाढतोय, तसं सह्याद्रीचं नाही आहे. सह्याद्री आता जेवढा आहे तेवढाच आहे, उलट धूप होऊन त्याची उंची कदाचित कमीसुद्धा होत असेल. अर्थात सह्याद्रीतलं सर्वोच्च शिखर कळसुबाई पाच हजार फूट आणि हिमालयातल्या कुठचाही ट्रेक हा दहा हजार फुटाच्या खालचा नसतो. क्लाइम्बिंग तर सोडूनच दे, ते तर वीस हजार फुटाच्या घरातच जातं.
तर ते सुरुवातच.
त्यामुळे उंची हा मोठा फरक आहे. हवामान हा मोठा फरक आहे. सह्याद्री थोडी काळजी घेतली तर बारमाही अनुकूल हवामान मिळतं असं मला म्हणायला हरकत नाही. ह्याचं कारण असं की सह्याद्रीत पावसाळ्यातसुद्धा तुला ट्रेक करता येतात.
हां.
त्याच्यानंतर तुला ऐन उन्हाळ्यातसुद्धा जर तू संध्याकाळी आणि सकाळी लवकर असं केलंस तर ट्रेकिंग करता येऊ शकतं, नाईट ट्रेक्स होऊ शकतात. आणि हिवाळ्यात तर काय प्रश्नच नाही.